प्रत्येक गावचे ग्रामदैवत आणि तेथे भरणारी यात्रा हे त्या गावचे वैशिष्ट्य असते. त्यामुळे आज मी तुम्हाला घेऊन जात आहे माझ्या शहराचे ग्रामदैवत म्हणजेच नरसिंग महाराज यांच्या यात्रेत. आणि हे आहे नरसिंग महाराजांच्या मंदिराचे प्रवेशद्वार. अकोला जिल्ह्यातील अकोट जळगाव नहाटे येथील नरसिंग महाराज हे उपजत ज्ञानी, संपत्तीयुक्त, स्थितप्रज्ञ, महासिद्ध योगी होते. मंदिराच्या बाजूलाच एक छोटंसं दुकान आहे. तेथे आपल्याला सगळे पूजेचे साहित्य, प्रसाद मिळते. पूजेचे साहित्य घेऊन मंदिराच्या दालनात प्रवेश केला. मंदिरात प्रवेश केल्यानंतर मन अगदी भक्तिमय वातावरणात रमून गेलं. खूप मोठा असा हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. नरसिंग महाराजांनी याच ठिकाणी समाधी घेतली, त्यामुळे यांच्या प्रित्यर्थ येथे हे मंदिर बांधण्यात आले. मंदिराची रचना पारंपरिक स्थापत्यशैलीत केली आहे. त्यामुळे मग प्राचीन काळातील मंदिरे नेमके कसे असतील याची अनुभूती आपल्याला हे मंदिर पाहिल्यानंतर कळते. एकदा आषाढी एकादशीच्या वेळेला नरसिंग महाराज हे आपले परमभक्त गणोबा नाईक यांच्यासोबत पंढरपूरला गेले होते. त्या ठिकाणी मंदिरात एका नास्तिकाने पांडुरंगाची मूर्त नष्ट करण्याच्या उद्देशाने गरुड खांबापासून एक लोखंडी गोळा पांडुरंगाच्या दिशेने फेकून मारला. परंतु चुकून तो गोळा पांडुरंगाच्या पायावर पडल्याने त्यामधून रक्त वाहू लागले. त्यामुळे मग पांडुरंगाच्या पायाला जखम झाल्याने वारकरी मंडळी घाबरले, ते रडू लागले. ही घटना नरसिंग महाराज यांना कळताच त्यांनी मंदिरात धाव घेऊन वारकऱ्यांचा देव अभंग आहे, तो भंगेल कसा? आपण पांडुरंगाच्या पायाला औषधपट्टी लावू असे सांगून आपल्या गळ्यातील फेट्याची पट्टी घेतली व पांडुरंगाच्या पायावर तुळशी बुक्का लावून पट्टी बांधून जखम बरी होण्यासाठी प्रार्थना केली आणि क्षणात पायातील रक्ताची धार बंद झाली. सुरुवातीला हा प्रकार पाहून लोकांनी त्यांना वेडात काढलं, पण हा चमत्कार पाहताच त्यांना आश्चर्य सुद्धा वाटलं, अशी आख्यायिका आहे. विशेष म्हणजे याबाबतचा उल्लेख अठराशे सत्तरच्या शासकीय गॅझेटियरमध्ये नमूद आहे. शासकीय गॅझेटियर हे एक अधिकृत प्रकाशन आहे. यामध्ये सरकारी अधिसूचना, नोटिफिकेशन, हिस्ट्री यांचा समावेश आहे. तसेच संत वासुदेव महाराज यांनी लिहिलेल्या नरसिंग महाराज लीलामृत व ज्ञानेश प्रसाद लिखित श्री वासुदेव ज्ञानामृतामध्ये या घटनेची नोंद घेण्यात आली आहे. येथील मंदिरात पांडुरंग रुक्माईच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मंदिराच्या बांधकामाची सुरुवात नरसिंग महाराजांच्या हस्ते झाली. पुढे त्याच ठिकाणी संतश्रेष्ठ नरसिंग महाराजांनी समाधी घेतली. यावेळी खुद संतश्रेष्ठ गजानन महाराज उपस्थित होते. आजही पांडुरंग रुक्माई मूर्तीची व त्यापुढील महाराजांच्या समाधीचे पूजन दर्शन घेण्यासाठी माहिती असलेलेच वारकरी पंढरपूरची वारी म्हणून आषाढी एकादशीला नरसिंग मंदिरात दर्शनासाठी येतात. मंदिराच्या दालनात संत ज्ञानेश्वर महाराज, गजानन महाराज, वासुदेव महाराज, संत रूपलाल महाराज, त्यांचे सवंगडी, देवी भवानी, देवी महालक्ष्मी या सगळ्या देवी देवतांचे आणि वारकरी संप्रदायातील थोर पुरुषांचे छायाचित्र आहेत. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात भगवान नरसिंहाची मूर्ती स्थापित केलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही मूर्ती सोनेरी रंगाची आहे. नरसिंग महाराजांच्या पाठीमागे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. अतिशय देखणी अशी ही महाराजांची मूर्ती आहे. महाराजांचे दर्शन घेतल्यावर मन अगदी प्रसन्न झाले. त्यानंतर येथे काही महाराजांच्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या आता आपण बघूया.
तर या महाराजांच्या वस्तू त्यांनी सुरक्षित ठेवलेल्या आहे. बाहेरून त्याला लॉक आहे, पण खिडकीमधून आपण त्या बघू शकतो. तर तुम्ही तर सगळ्यात वरच्या कप्प्यामध्ये ही महाराजांची काठी त्यांनी ठेवलेली आहे आणि तेथे अशी पाठी देखील लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर महाराजांचा एक फोटोसुद्धा त्यांनी वर ठेवलेला आहे. आणि त्यानंतरचा जो दुसऱ्या नंबरचा कप्पा आहे त्यामध्ये महाराजांच्या पादुका आणि एक मियाँ साहेबांचा फोटो तेथे लावलेला आहे. I think हे त्यांचे शिष्य असेल बहुतेक. त्याचबरोबर महाराजांची पागोटी देखील ठेवलेली आहे. येथील साहित्य पाहिल्यानंतर, महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर परिसरात आलो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूप मोठा आहे. यात्रा असल्या कारणाने येथे सुद्धा अनेक छोटी मोठी दुकाने लावलेली होती. ही यात्रा कार्तिक एकादशीच्या दिवसापासून साधारणतः तीन ते चार आठवडे राहते. ज्या दिवशी यात्रा भरण्यास सुरुवात होते त्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. मंदिरात सगळीकडे दिव्यांची रोषणाई केलेली आहे. आजूबाजूच्या सर्व खेड्यातील, शहरातील लोक दर्शनासाठी येतात. यात्रेच्या दिवसात परिसरात पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांच्या दुकानांची गर्दी तर असतेच, पण त्याचबरोबर भाविकांना आकर्षित करणारी इतरही अनेक दुकाने असतात. लहानग्यांची आवडती जत्रा, महिलांची खरेदीची जत्रा, आकाश पाळणे, सजलेली बाजारपेठ, जत्रेत लक्ष वेधून घेणारी अशी अनेक दालने असतात. आणि यात्रा म्हणजे वेगवेगळे सामान खरेदी करणे, खाण्यापिण्याची मौज, त्याचबरोबर मेरी गो राऊंड, विजेचा पाळणा यावर मुलांची सतत झुंबड उडालेली असते. त्यामुळे मग आम्ही सुद्धा यात्रेतून अनेक छोटे मोठे सामान खरेदी केले. आकाश पाळण्यात बसलो आणि यात्रेलगतच असलेल्या दुर्गा मातेच्या मंदिरात गेलो. दुर्गा मातेचे हे मंदिर नरसिंह महाराजाच्या मंदिराजवळून अगदी थोड्याच अंतरावर आहे. नवरात्रीच्या दिवसात या मंदिरात भाविकांची खूप गर्दी असते. या मंदिराचा एक शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. मंदिराच्या सगळ्याच भिंतीवर आरशांची अशा प्रकारे रेखीव डिझाईन आहे. ही देवी सुद्धा या अकोट शहराची एक ग्रामदैवत आहे. मंदिरात प्रवेश करताच दर्शन होते ते म्हणजे देवीच्या सुंदर तेजस्वी रूपाचे. मूळ शक्ती, प्रबळ स्वभाव, सद्गुण योगमय, बुद्धीची आई आणि विकारांपासून मुक्त करणारी ही देवी. अंधकार आणि अज्ञानाच्या राक्षसापासून संरक्षण करणाऱ्या या देवीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर मंदिराच्या भिंतीवर नवदुर्गेचे छायाचित्र लावलेले आहे. देवी महागौरी, देवी कात्यायनी, देवी शैलपुत्री, देवी कुष्मांडा, माता सिद्धिदात्री या सगळ्या नवदुर्गेचे छायाचित्र या भिंतींवर लावलेली आहेत. प्रत्येक देवीचं एक वेगळं रूप आणि एक वेगळं महत्त्व आहे. देवीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही घरी जाण्यास निघालो. नरसिंग महाराजांचे आणि श्री दुर्गा मातेचे दर्शन घेऊन यात्रेत फिरण्यास खूप मजा आली. हल्ली आपण सहसा मोठमोठ्या दुकानातून आणि ऑनलाईन शॉपिंग करतो, पण आज यात्रेतून खरेदी करतानाचा अनुभव हा फारच सुखद होता. तुम्हाला हा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.